नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी प्रेक्षकांच्या मनावर आपली छाप सोडली आहे. मालिकेतील मुख्य पात्र सायली हे अभिनेत्री जुई गडकरी साकारत आहे, तर अर्जुन हे पात्र अभिनेता अमित भानुशाली साकारत आहे. या दोघांच्या जोडीला प्रेक्षकांची प्रचंड पसंती मिळत आहे. मात्र आता सायलीबाबत प्रेक्षकांसाठी महत्त्वाची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, मालिकेतून सायलीने काही दिवसांसाठी ब्रेक घेतलेला आहे. मालिकेमध्ये आता आपल्यांना सायली दिसणार नाहीये. तर काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. मित्रांनो, सायली हे पात्र साकारणारी अभिनेत्री जुई गडकरी मूळची कर्जत इथली आहे. गणेशोत्सवाच्या काळामध्ये ती आपल्या गावी गेल्यामुळे येत्या सात दिवस ती मालिकेमध्ये दिसणार नाही. येत्या काही भागांमध्ये सायली आपल्यांना पाहायला भेटणार नाही, कारण तिने सात दिवसांसाठी मालिकेतून ब्रेक घेतलेला आहे. ती आपल्या मूळ गावी कर्जत येथे गेली आहे.